नमस्कार. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसंदर्भातील एक मोठी अपडेट समोर आलेली आहे. नियमबाह्य पद्धतीने लाडक्या बहिणीचे पैसे घेतले तर आता मोठी कारवाई होणार आहे. काय कारवाई होणार आहे आणि कुणावर कारवाई होणार आहे, त्याचप्रमाणे नोव्हेंबरचा सतरावा हप्ता बँक खात्यावर कधी ट्रान्सफर होणार ते आपण जाणून घेणार आहोत. लाडकी बहीण योजनेचा नोव्हेंबरचा हप्ता लवकरच बँक खात्यावर महिलांच्या ट्रान्सफर होणार आहे. महिना अखेरीस पंधराशे रुपये जमा होणार असून राज्यातील अडीच कोटीपेक्षा अधिक महिलांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. महायुती सरकारच्या महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत सरकारी कर्मचाऱ्यांनाही डल्ला मारण्याची बाब समोर आलेली आहे. यात दोषी आढळलेल्या संबंधितावर कारवाई होणार असल्याची बातमी मंत्रालयातील सूत्रांनी दिलेली आहे. यामध्ये जे दोषी असतील त्यांच्या त्यांच्यावर कारवाई होणार आहे. कदाचित त्यांचं जे प्रमोशन होणार आहे ते सुद्धा थांबवलं जाणार आहे, कारण ते सरकारी कर्मचारी असूनसुद्धा त्यांनी योजनेचा लाभ घेतलेला आहे. अत्यंत निंदनीय बाब सध्या यामध्ये आहे. बघूयात पुढं काय होतं आहे ते. धन्यवाद.